नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी हवामान अभ्यासक नेताजी जाधव. आपण पाहणार आहोत एल निनो आणि ला निनो याचबरोबर I am डीची काय परिस्थिती असेल, म्हणजे या उन्हाळा आणि येणाऱ्या पावसाळ्यात त्याची परिस्थिती कशी असेल, I am D कोणत्या रिजनमध्ये असेल आणि अल निनोची सध्याची कंडिशन्स काय आहे. सर्वप्रथम आपण आय नोवाचं जे रिसर्च सेंटर आहे, अमेरिकन सेंटर आहे, या नोवानुसार जर आपण पाहिलं, त्यांच्या प्रेडिक्शननुसार जर पाहिलं तर एल निनो हा आता हळूहळू आपल्याला ओसरताना पाहायला मिळतो. याचा अर्थ असा आहे, एल निनो ओसरतोय व त्याचं जो सम समुद्राखालचं जे टेम्परेचर आहे ते आता थंड पाणी जे आहे ते आता वरती येईल व वरती आल्यानंतर ते पूर्वी पूर्वेच्या दिशेला सरकण्याची शक्यता आहे. त्याचमुळे एल निनो कमजोर होतो आहे, त्याचमुळे I am D हा पॉझिटिव्ह फेजमध्ये जाण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे येणाऱ्या मान्सूनमध्ये राज्यामध्ये चांगल्या पद्धतीचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. मात्र सध्याची परिस्थिती जर पाहिली तर हा उन्हाळा मात्र एकदम कडक जाण्याची दाट शक्यता आहे. ह्या उन्हाळ्यामध्ये एप्रिल मार्च मार्च एप्रिल आणि मे हे तिन्ही महिने आपल्याला जास्त परिणामकारक ठरणार आहेत. म्हणजेच या तिन्ही महिन्यांमध्ये सर्वाधिक टेम्परेचर राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर ला निनाची कंडिशन्स आपण ह्या मॅपनुसार जर पाहिलं तर ला निना आणि न्यूट्रल आणि एल निनो या तीन फेज आहेत. याच्यामध्ये आपण जर पाहिलं फेब्रुवारी, मार्च, एप्रिलमध्ये हा एल निनो कंडिशन होती. याचबरोबर मार्च, एप्रिल, मे याच्यामध्ये न्यूट्रल पण होतं आणि एल निनो कंडिशन सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मार्च, एप्रिल आणि मे या तीन महिन्यामध्ये हे न्यूट एल निनो कंडिशन असेल. त्याच्यानंतर एप्रिल, मे आणि जूनमध्ये न्यूट्रलची फेज आहे ती आपल्याला वाढलेली दिसत आहे. याचबरोबर ला निनो हा थोडासा सक्रिय आपल्याला पाहायला मिळत आहे. याचबरोबर एल निनो जर पाहिलं तर अल निनोची ही कंडिशन ही कमी झाली आपल्याला पाहायला मिळेल. याचबरोबर मार्च, जून सॉरी मे, जून आणि जुलैमध्ये अल निनोची कंडि ला निनोची कंडिशन आहे ती वाढलेली आहे आणि न्यूट्रलची कंडिशन थोडीशी कमी झाली आपल्याला पाहायला मिळत आहे. याचबरोबर एल निनो मात्र जवळपास त्याचा जो प्रभाव आहे तो कमी झालेला पाहायला मिळेल. अशीच कंडिशन जर पाहिली तर जून, जुलै, ऑगस्टमध्ये ला निनो हा जास्त आहे, न्यूट्रल हा कमी आहे आणि ल एल निनो मात हा सर्वात कमी असलेला पाहायला मिळालेला आहे. या आज विचार जर केला तर यामध्ये म्हणजे मान्सूनचा जो पिरियड आहे आपल्याकडे जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर, तर या जून महिन्यामध्ये ला निना एल निनो थोडासा आहे, मात्र त्याच्यानंतर एल निनो पूर्ण कमी होत आहे. तर यामुळे Maharashtra तील याचबरोबर देशभरामध्ये पावसाचं जे प्रमाण असेल ते चांगल्या पद्धतीचे पाऊस होण्याची शक्यता आहे. याचबरोबर आपण I am डीची परिस्थिती जर पाहिली, I am D हा सध्या पॉझिटिव्ह फेजमध्ये जात आहे. याचबरोबर एप्रिलमध्येही तो पॉझिटिव्ह असणार आहे आणि मे, जून, जुलै आणि ऑगस्टपर्यंतचा खास करून विचार जर केला तर हा पॉझिटिव्ह फेजमध्ये I am D आहे. तर आता I am D positive फेजमध्ये असल्यामुळे देशभरातीलही त्याचा पर्जन्यमान म्हणजे मान्सून चांगला परिणाम होत असं आपल्याला पाहायला. ज्याला I am D negative असतो त्यावेळेला म्हणजे इंडियन ओशन, या इंडियन ओशनचा जो भाग आहे त्या इंडियन ओशनमध्ये टेम्परेचर आहे ते ते वा कमी झालेलं असल्याचं पाहायला मिळतं. तिथं थंड वातावरण असतं, त्यामुळे देशभरामध्ये मान्सूनवर त्याचा परिणाम होतो. मात्र ज्याला I O D positive फेजमध्ये असतो त्यावेळेला त्या ठिकाणाचं जे Indian Ocean di Indian Ocean dipole आणि समुद्राचं तापमान वाढलेलं असतं, त्या या दोन्ही संक्रमणामुळे देशभरात चांगल्या पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळत असतो.